साताऱ्यातील मंगळवार पेठेत असलेल्या रवी रिजन्सी इमारतीत 20 जूनच्या सकाळी एक खळबळजनक घटना उघडकीस आली. 29 वर्षीय अंजली राजेंद्र शिंदे या विवाहित महिलेचा मृतदेह तिच्या राहत्या घरात पलंगाखाली कपड्यांमध्ये गुंडाळलेला अवस्थेत सापडला. ही घटना समजताच परिसरात एकच खळबळ उडाली. पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि चौकशी सुरू केली. सुरुवातीच्या तपासात अंजलीचा पती राजेंद्र भानुदास शिंदे, वय 32, याच्यावर संशयाची सुई फिरली. तो सेंटरिंगचं काम करतो आणि दारूचं व्यसन त्याला लागलेलं आहे. घरात नेहमीच वाद व्हायचे, कारण एकच पत्नीच्या चारित्र्यावर संशय. 19 जूनच्या रात्री अंजली आणि राजेंद्र यांच्यात जोरदार भांडण झालं. त्या झगड्याचं अंजलीने आपल्या माहेरच्यांना देखील कळवलं होतं. पण दुसऱ्या दिवशी जे घडलं त्याची कुणालाही कल्पना नव्हती. सकाळी घरातून कोणताही आवाज न आल्याने शेजाऱ्यांना संशय आला आणि जेव्हा अंजलीचा भाऊ श्रेयश पाटील घरी पोहोचला, तेव्हा त्याला पलंगाखाली लपवलेला बहिणीचा मृतदेह आढळला. श्रेयशच्या डोळ्यांसमोर अंधार आला. राग अनावर झाल्यानं त्याने राजेंद्रशी झटापट केली. झटापटीत राजेंद्र जखमी झाला आणि त्याला तत्काळ जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलं असून शवविच्छेदनासाठी अंजलीचा मृतदेह रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. सध्या या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे, पण एक गोष्ट मात्र स्पष्ट आहे, संशयाचं विष माणसाला कुठेही नेऊ शकतं. अगदी आपल्या प्रिय व्यक्तीचं आयुष्यही हिरावून घेऊ शकतं. अजून अशाच सत्य घटनांवर आधारित व्हिडिओसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.